इंस्टाग्रामवर फसवणूक करणाऱ्या आरोपींना अटक. गेले दोन ते अडीच वर्ष इंस्टाग्रामवर फसवणूक करणाऱ्या आरोपींना ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत प्राप्त झालेल्या तक्रार अर्जात काही इसम इंस्टाग्रामवर फेक अकाउंट बनवून त्याद्वारे कपड्याची जाहिरात करतात, सर्च करणाऱ्या ग्राहकांना ती आवडल्यास इंस्टाग्राम अकाउंटवरील व्हॉट्सअप लिंकवर जाऊन त्यांना केवळ हाय असा मेसेज केल्यास तात्काळ प्रतिसाद देतात व त्यात ग्राहकांची पूर्ण डिटेल्स मागवतात. त्यात नाव, पत्ता, मोबाईल, त्याच्या टी शर्टची साईज व त्यामध्ये नो कॅश नो डिलिव्हरी, सात दिवसात माल नाही मिळाला तर पैसे परत केले जातील असे मेसेज फॉरवर्ड केले जातात. ग्राहकाला कमी किमतीत कपडे मिळत असल्याने लागलीच त्या आमिषाला बळी पडून त्यांनी सांगितल्याप्रमाणे अर्धी रक्कम ऑनलाईनद्वारे पाठवली जाते. ही रक्कम मिळाल्यानंतर फेक इंस्टाग्राम धारक हा समोरील व्यक्तीला ब्लॉक लिस्टमध्ये टाकून देतो. अशा प्रकारे ग्राहकांची फसवणूक करतात. याबाबत तपास करत असताना परिमंडळ एक मधील उपनिरीक्षक मेहबूब मकानदार, सत्यवान सावंत, पोलीस नाईक समाधान माळी, वाजेद अत्तार यांनी या इसमांबद्दल माहिती देऊन मुंब्रा येथे छापा टाकून सुफियान शरी शफीफ खान वय तेवीस, फुरकन रिजवान खान वय वीस, कामरान इस्माईल शेख वय एकोणीस यांना ताब्यात घेतले. त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन खात्री केली असता त्यांच्या ब्लॉक लिस्टमध्ये एक हजार ते बाराशे लोकांना ब्लॉक केल्याचे दिसून आले. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड करत आहेत. तर अशा प्रकारच्या इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर कमी दराने व मोठ्या प्रमाणात डिस्काउंट देऊन जाहिरात करणाऱ्या आमिषाला बळी न पडता कॅश ऑन डिलिव्हरी म्हणजेच रोखीने व्यवहारवर जास्त विश्वास ठेवावा असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त उत्तम कोळेकर यांनी केले आहे.
इंस्टाग्रामवर एका स्टेटसच्या माध्यमातून कपडे, काही शूज वगैरे अशा स्वस्त विक्री करण्याच्या माध्यमातून बहाण्याने फसवणूक केली जात आहे. त्यावरून मग अशा त्या साईटचा शोध घेण्यात आला आणि त्या साईटचं लोकेशन तांत्रिक तपासातून काढण्यात आलं. ते जॅस्मिन पार्क मुंब्रा या ठिकाणी आढळून आलं. पोलीस पथकाने त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी तीन युवक मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडं मोबाईल मिळून आले, त्याचप्रमाणे इतरही साहित्य मिळून आले की जे त्यांनी गुन्ह्याकरता वापरलेलं होतं. तर यांची गुन्हा करण्याची पद्धत अशी होती की स्टेटसमध्ये ते फोटो टाकायचे विविध कपड्यांचे, शूजचे आणि त्यांची किंमत ते अत्यंत कमी दाखवायचे. एखाद्या ग्राहकाने ग्राहकाने हाय केलं त्या ग्र जाहिराती माध्यमातून लिंकवरून की मग ते त्याचं नाव, पत्ता, साईज वगैरे विचारायचे, त्याला कपड्यांची ऑफर करायचे आणि जे काही बिलिंग होत असेल साधारण त्या बिलिंगच्या निम्मे पैसे त्यांना भरायला सांगायचे. हे बिलिंगसुद्धा करताना ते काळजी घेत होते की ते बिलिंग इतर बाजारभावामध्ये ज्या वस्तू मिळतात ज्या किमतीला त्यापेक्षा ती किंमत कमी असावी, जेणेकरून माणूस त्याच्या आमिषाला बळी पडेल आणि त्या माध्यमातून ते निम्म पेमेंट अगोदर घ्यायचे आणि निम्म पेमेंट आलं की त्या ग्राहकाला ते ब्लॉक करायचे. त्या ज्यावेळी त्या त्यांच्याकडे जे प्राप्त साहित्य मिळून आलं, मोबाईल वगैरे, त्याच्यामध्ये तपासणी केली असता साधारण एक हजार ते बाराशे मोबाईल नंबर त्यांनी ब्लॉक केलेले आढळून आलेत. त्यावरून बऱ्याच मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचे दिसून येत आहे. त्यातीलच एक क्रमांकाचा शोध घेतला आणि त्या तक्रारदाराला शोधला असता तो कळवा येथील मिळून आला. त्याच्याकडे चौकशी करता त्याची याच प्रकारे सातशे रुपयांची फसवणूक झाल्याचं त्यांनी कळवलं आणि त्याप्रमाणे त्याचा त्याची एफ आय आर घेऊन गुन्हा दाखल करून या तीन आरोपींना अटक केलेली आहे. त्या
सर, अशा भूलथापांना बळी पडू नये म्हणून तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन आहे की कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नये. कोणी आपली काही कुठली वैयक्तिक असू दे किंवा काही व्यावसायिक माहिती असू दे, समोरच्या व्यक्तीची खात्री झाल्याशिवाय आपली कोणतीही माहिती देण्यात येऊ नये. बोलण्याच्या माध्यमातून काही आमिष दाखवून, काही वेळा बँक तुमचं अकाउंट अपडेट करतो आहे म्हणून सांगून बँकचं तुमचं हे अकाउंट आहे, हे अकाउंटचा नंबर हा आहे आणि त्यानंतर तुमचं हे अकाउंटला अपडेट करायचं आहे, तुमचं अकाउंट क्लोज होणार आहे असं सांगून ओ टी पी नंबर विचारला जातो आणि तो ओ टी पी नंबर मिळाल्यानंतर त्या अकाउंटमधून फसवणूक केली जाते. तर असे को ओ टी पी नंबर, त्याचप्रमाणे कोणतीही वैयक्तिक माहिती कोणत्याही व्यक्तीला खात्री केल्याशिवाय देऊ नये असे या ठिकाणी आवाहन करतो.